सावित्रीबाई फुले, राष्ट्रमा जिजाऊ, फतिमा बी शेख या सर्व महापुरुषांच्या विचारावर स्वातंत्र्य, समता, बंधुभाव, न्यायाच्या द्वारे भारतीय संविधान निर्माण करून सर्वसामान्यांना त्यांचे हक्क अधिकार देणारे महामानव, विश्वरत्न, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, या भारत राष्ट्राचे निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या ज्या महामानवांनी, महामातांनी व्यवस्था परिवर्तनाच्या चळवळीमध्ये आपलं योगदान दिलं, अशा सर्व महामातांना, मानवांना मी अभिवादन करतो. सावित्री फतिमा सद्भावना मंच आयोजित सद्भावना संमेलन यांचं मी प्रामुख्याने फार आभार मानेन की ज्यांनी अशा काळामध्ये एका बाजूने भारतीय राज्यघटना उद्ध्वस्त होत असताना त्या भारतीय राज्यघटनेच्या प्रती आदर असणारे जे बहुजन समाजातली लोक आहेत त्यांच्यापर्यंत फुले, शाहू, आंबेडकर, संत तुकाराम, संत नामदेव यांचे विचार पोहोचवण्याच्या अनुषंगाने कार्यक्रम घेतला. त्याबद्दल मी आमचे मार्गदर्शक डॉक्टर RG Syed, समाजसेवक आणि संभाजीराव बोरुडे ॲडव्होकेट अध्यक्ष या कार्यक्रमाचे, त्यांचे आभार मानेन. बंधूंनो, समाजामध्ये सध्या अत्यंत भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे, ती निर्माण केलेली आहे. मी आपल्याला सांगू इच्छितो, भारतीय राज्यघटनेमधलं एकच कलम सांगेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्वी, भारतीय राज्यघटना लिहिण्यापूर्वी या देशामध्ये कर्मचाऱ्यांना 14-15 घंटे काम करावं लागायचं. संबंधित मालक जो मोबदला देईल तो घ्यायचा, गप्प घरी यायचं, कुठलाही प्रतिकार करायचा नाही, अशा प्रकारची व्यवस्था भारतामध्ये होती. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये त्या कर्मचाऱ्याला सुरक्षा देण्याच्या अनुषंगाने भारतीय राज्यघटनेमध्ये कायदेशीर तरतूद केली. त्या कर्मचाऱ्याला 12 घंट्याऐवजी 8च घंटे काम दिलं पाहिजे. का? 8 घंट्याच्या व्यतिरिक्त वेळामध्ये त्या कर्मचाऱ्याच्या सामाजिक समस्या आहेत, कौटुंबिक समस्या आहेत, किंबहुना त्याला समाजामध्ये किंवा कुटुंबामध्ये समरस होता आलं पाहिजे, एवढा वेळ दिला पाहिजे. दुसरा कायदा बनवला की त्या कर्मचाऱ्याला एवढा पगार दिला पाहिजे, त्या पगारामध्ये त्या कर्मचाऱ्याच्या कुटुंबाच्या अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या 5 मूलभूत गरजा पूर्ण होतील एवढा पगार दिला पाहिजे. मग बेसिक आलं, टीए आला, डीए आला, तुमचा पगार मोठा झाला. त्यानंतर बाबासाहेबांनी दुसरी तरतूद केली की त्या संबंधित कर्मचाऱ्याला रिटायर झाल्यानंतर निर्वाह वेतन दिलं पाहिजे, पेन्शन दिलं पाहिजे, त्याला सन्मानाने आणि स्वाभिमानाने जगता आलं पाहिजे, त्याला पेन्शनची व्यवस्था केली. पण आज आपल्या डोळ्यासमोर या देशामधल्या 8 घंट्याचं काम 12 घंट्यावर गेलं. जो तुमचा भरपूर पगार होता तो 10,000 रुपये आला आणि तुमची पेन्शन बंद झाली. ना आमदार खासदार संसदेमध्ये अथवा विधानसभेमध्ये एकाही शब्दाने बोंबलला नाही, किंबहुना कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींनी कुठल्याही प्रकारचा आवाज उठवला नाही. जे कर्मचारी त्याचा उपभोग घेत होते ते कर्मचारी कुठल्या परिस्थितीमध्ये काही बोलले नाहीत आणि त्यांच्या डोळ्यासमोर निर्वाह वेतनाचा किमान याचा कायदा नष्ट झाला आणि या देशातला जो कर्मचारी आहे तो भांडवलदारांचा गुलाम बनला. मला सांगायचं एवढंच की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा कायदा करत असताना कुठल्या जाती धर्माचा, कुठल्या जातींचा विचार केला नाही, किंबहुना त्यांनी अत्यंत पद्धतशीरपणे या देशातील सर्व समूहांना, सगळ्या जातींना तो न्याय मिळावा अशा प्रकारची त्यांनी कामगिरी केली. परंतु आमच्या डोळ्यासमोर ती भारतीय राज्यघटना उद्ध्वस्त झालेली आहे. ती भारतीय राज्यघटना उद्ध्वस्त होण्याच्या अनुषंगाने ती वाचवण्यासाठी आपण प्रत्येकाने कटिबद्ध राहिलं पाहिजे. त्याचबरोबर मी एकच आपल्याला सांगणार आहे की भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं, बुद्धं शरणम गच्छामी, मी ज्ञानाला शरण जाईन. धम्मं शरणम गच्छामी, मी सन्मार्गाने निघालेल्या लोकांना शरण जाईन. आणि तिसरं सांगितलं, संघम शरणम गच्छामी, मी जो संघज्ञानी आहे, जे सन्मार्गाने निघाले अशा संघाला शरण जाईल. दुसरं बुद्धांनी सांगितलं, पानातिपाता वेरमणी शिक्षापदम समाधियामी, मी या भूतलावर असलेल्या कुठल्याही प्राणी मात्राची माझ्या इच्छेखातर किंवा माझी हौस भागवण्यासाठी हत्या करणार नाही. आदिनादाना वेरमणी शिक्षापदम समाधियामी, मी चोरी करणार नाही. कामे सुमिच्छाचारा वेरमणी शिक्षापदम समाधियामी, मी कुठल्याही माझ्या माता भगिनीचा अवमान करणार नाही, तिचा सन्मान करेन, तिचा आदर करेन. चौथं सांगितलं, मुसा वादा वेरमणी शिक्षापदम समाधियामी, मी खोटं बोलणार नाही. आणि पाचवं अत्यंत महत्वाचं भगवान गौतम बुद्धांनी दिलं, सुरा मेरय मज्ज पमाद ठाणा वेरमणी शिक्षापदम समाधियामी, माझ्या शरीरावर, माझ्या कुटुंबावर, समाजावर परिणाम करणार कुठल्याही प्रकारचं व्यसन मी करणार नाही. हे जर 5 शील प्रत्येकाने, प्रत्येक धर्माच्या माणसाने, प्रत्येक समुदायातल्या माणसाने पाळली तर कुणीही या देशामध्ये दुःखी राहणार नाही. मला या संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय मूलनिवासी. धन्यवाद.
यानंतर या ठिकाणी पारनेरवरून आलेल्या शागुप्ताताई मोमीन आपल्याला मार्गदर्शन करतील.